marathi bhasha आणि आपण मराठी चित्रपटांबद्दल बोलतोय आणि सध्याचा जो मुद्दा जिथे हिंदी सक्तीचा जो काही GR आहे तो रद्द झालेला आहे आणि ते एक वेगळं यश आहे या सगळ्यामध्ये आपलं. तर मराठी कलाकार म्हणून यावर सिद्धार्थ काही व्यक्त व्हावं?
नाही, आनंदच आहे आणि म्हणजे विरोध हिंदी भाषेला नव्हता, सक्तीला होता. आणि ज्या पद्धतीने ते होतंय, कारण पाचवीपासून आम्हालाच होतं ना हिंदी. ते लहानपणापासून द्यायची गरज नाहीये, ती सक्ती गरज नाहीये. आणि तो म्हणजे कालच तो GR आला आणि खूप आनंद झालाय खऱ्या अर्थाने. कारण marathi bhasha ही आपली आहे आणि ती शिकलीच पाहिजे. आणि नंतर जेव्हा जेव्हा हळूहळू कळत जाईल तेव्हा आपण आईला पहिलं आईच म्हणतो ना, मा नाहीच म्हणत, की आईच, मी तर आहे म्हणतो.
हो.
त्यामुळे आपल्या भाषेतून व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. आणि बाकी भाषा शिकूया की नंतर आहेत फ्रेंच आणि ह्या पण शिकतात, वेगवेगळ्या भाषा, रशियन बिशियन पण शिकतात भाषा, त्यानंतर नंतर येऊ दे, पण सक्ती नको.
हो.
आणि काल ज्या पद्धतीचा जल्लोष झालाय, आनंद आहे, मनापासून आनंद आहे.
तेजू?
मी I think ह्या बाबतीत बऱ्यापैकी बोलते आहे सोशल मीडियावरती आणि माझं बोलून झालेलं आहे.
हो, हो.
मला फक्त इतकं वाटतं की ज्या राज्यात मी राहते, ज्या भाषेत मी काम करते, ज्या भाषेमधनं माझं पोट भरतं आहे, त्या भाषेसाठी उभं राहणं हे माझं कर्तव्यच आहे. आणि मला प्रचंड अभिमान आहे की मी त्याच्या बाजूने उभी राहिले. परत परत आम्ही तेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत, कारण जी माणसं बोलतायत की मग तुम्ही हिंदीमध्ये काम कसं करता, मग तुम्ही वेगळ्या लँग्वेजमध्ये कामच नाही करणार, काही नाही. तर भाषेला विरोध कधीच नव्हता. आमचं हिंदी विरुद्ध काही नाही चाललंय, आमचं सक्ती विरुद्ध आंदोलन चालू होतं आणि त्याच्या विरुद्ध आम्ही बोलत होतो. तर ह्याच्यात मुद्दा हिंदीचा कधीच नव्हता किंवा कुठली भाषा वाईट, कुठली भाषा चांगली, हा मुद्दा कधीच नव्हता.
हो.
marathi bhasha हवी आणि ज्या राज्यात आपण राहतो त्याची भाषा ही मराठीच आहे. तर इतरांनी ती शिकली तर आम्हाला खूप आनंद होईल. आता आम्ही हिंदी सिनेमांमध्ये सुद्धा कामं करतो, तिथेही आम्ही पैसे कमवतो, पण त्याच्यासाठी आम्हाला हिंदी भाषेची सक्ती नाही करावी लागली.
हो.
आम्ही पाचवीपासूनच हिंदी शिकलो आणि तरीही आम्ही आज हिंदी चित्रपटांमध्ये काम करतो, तरीही आम्ही तिथे पैसे कमवतो. तर लहान मुलं जी अगदीच पहिली, दुसरी, तिसरी, चौथी ह्यांच्या खांद्यावरती आपण किती भाषांचं ओझं टाकणार आहोत आणि तेही कुठल्या राज्यात, ज्या राज्याची जी भाषा आहे ती त्यांना आलीच पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त एक जी जागतिक भाषा आहे, ज्याच्यामध्ये कम्युनिकेशन आपण म्हणतो की ती, तर ते कम्युनिकेशन इंग्लिशमध्ये होत आहे, तेही आहेच की.
हो.
आणि आम्हाला ऐच्छिक भाषा म्हणून हिंदी शिकायला आवडेल, जर्मन शिकायला आवडेल, संस्कृत शिकायला आवडेल, फ्रेंच शिकायला आवडेल. ज्याला त्याला ते ते स्वातंत्र्य असायला हवं.
हो.
आणि मला असं वाटतं की परत परत आम्ही सगळे तेच बोलण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण ज्यांना ते कळेल की त्यांनाच ते कळेल.
हं.
म्हणजे जे सुज्ञ माणसं आहेत, सुशिक्षित आणि सुज्ञमधला जो फरक आहे, तर सुज्ञ माणसांना हे नक्कीच कळेल की आम्ही हिंदीच्या विरोधात नाही, आम्ही सक्तीच्या विरोधात होतो.
हं. हं.
आणि आता जो GR आलाय त्याचं स्वागत आहे, आनंद आहे, मराठी माणसाचं हे यश आहे. ही वज्रमूठ कायम अशीच राहू देत. आणि लोकांपर्यंत म्हणजे आपण सतर्क राहूयात, की ह्याच्यापुढे जेव्हा-जेव्हा मराठीवरती, maharashtraवरती अशा कुठल्याही पद्धतीने अन्याय होईल, तेव्हा आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं म्हणजे हा अट्टाहास राहू देत.
हं. हो. अगदी.